हे देश नावाचं घर ना पण माणूस सुंदर न राहू सुखा समाधानान जगू बंधू भावान. हे जिर दाजिर जी हे जिर राजिर जी हे जी हे जी. माझ्या देशाची कीर्ती न्यारी, डंका वाज जगाच्या दारी. नदी नाले डोंगर कपारी, झाड झुडप खोल ही दरी. झाडी जंगल हिरवळ, तीही बाजूनी समिंदर. समृद्धीचा दरवळण निसर्गाची कृपा भरपूर. जम्मू ते कन्याकुमारी सीमा दिसती नकाशावरी. असं या भूमीचं वर्णन ऐकावं लक्ष देऊन. आमची निरनिराळी गाव, खान पान अनेक पेहराव. कोसा कोसावरती बदलतो या भाषेचा ठेहराव. मातीचा रंग निराळा, लाल तांबडा न काळा. तरी या मातीचा मायभूमीचा प्रत्येकास जिव्हाळा. ही माया जपून उरी पोटाशी कवटाळून धरी करावा माणसाचा सन्मान जगू बंधू भावान. जर सारे देश बांधव कस गावा बाहेर गाव, हा देश जर तुझा माझा कसा जातीचा भेदभाव. जर आम्ही भारताची लोक नसू बंधू भावान एक, जर आम्ही भारताची लोक नसू कर्तव्याशी नेक. आ असं कसं आम्ही नागरिक. हे राष्ट्र कसं बनावन सांगून गेले ज्योतिरावन, बनते एकमय लोकान जगू बंधू भावान. गेले इंग्रज सोडून. दंगलीत पेटवून रान मी आपसात घेतलं जोडून. असा गुलामीतला देश केला स्वतंत्र लढून. या हो इतिहासाची आब राखुनी सांगते हात जोडून.
फडकू द्या तिरंगा, नको कुणी उपाशी नंगा, नको जाती धर्मात दंगा, तहजीब यमुना गंगा. जात मेली घरा घरात जन्मा येईल भारत न तोडा जातीच बंधन. जगाव घडाव जगाव संविधानान, जगाव संविधानान, जगाव संविधानान. सगळ्यांना जय भीम, जय भारत, जय संविधान आणि लवकरच भेटू.